हाय फ्रेंड्स, मी स्वप्ना भाग्येश कुलकर्णी. Welcome आहे माझ्या चॅनलमध्ये भाग्येश मेमरीज. आणि हा जो पाहताय तुम्ही, हा आमचा प्रोग्राम आहे सिंगल मदर्स ग्रुपने आयोजित केलेला हळदी कुंकवाचा कार्यक्रम. आणि हा कार्यक्रम खूप खूप छान झाला. माझ्या फ्रेंड्स कुठून पूर्ण महाराष्ट्रामधून आलेल्या, वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेल्या पहा.
हळदी कुंकू कार्यक्रम दिला. तर आज इथे आपण खूप उत्साहाने जो कार्यक्रम साजरा करत आहोत त्याला सर्व माझ्या भगिनींचं मनापासून खूप खूप स्वागत. यांची ओळख स्वप्न तुम्हाला करून देतील.
सो त्या आहेत डॉक्टर श्रुती अशोक मोरे, आपल्या साई बाल रुग्णालयाचा सगळं काही म्हणजे मॅनेजमेंट वगैरे बघणारे आणि डॉक्टर श्रुती अशोक मोरे. हां, आपल्या कार्यक्रमाच्या दुसऱ्या चीफ गेस्ट आहेत सो मनीषा दिनेश पाठक. त्या कार्यक्रमाला आणखी एक विशेष उपस्थिती लाभलेली आहे, त्या आहेत चाळीसगावच्या डॉक्टर चेतना विनोद कोतकर. ओके, गायनाकॉलॉजिस्ट आहेत त्या पण चाळीसगावच्या. चीफ गेस्ट आहेत ज्या यायच्या राहिल्यात. आणि आपल्याकडे आणखीन एक आपल्या पाहुणे आणि आपल्या ग्रुपच्या मेंबर आहेत डॉक्टर संगीता पाटील. ठीक आहे, चाळीसगाव.
कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणून आमच्या सदा मार्गदर्शक, आम्हाला नेहमी सपोर्ट करणाऱ्या आणि मनापासून मला तर मुलीप्रमाणे मानतात. स्वप्नाला कधी सून म्हणून त्यांनी मानल्याच नाही, स्वतःच्या मुलीपेक्षाही जास्त प्रेम करणाऱ्या आपल्या श्रीमती मंगल भास्कर कुलकर्णी या स्वप्नांच्या सासूबाई यांचा एकदा जोरदार टाळ्यांनी सर्वांनी मान द्यावा. त्यानंतर श्रीमती कुसुम हरिभाऊ डहाळे, ज्यांनी इतक्या छान लेकीला जन्म दिला, स्वप्नाची आई, यांचं सुद्धा मी इथे मनापासून स्वागत करते. त्याचप्रकारे वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेल्या माझ्या सगळ्या भगिनी त्यांचं सुद्धा मनापासून स्वागत. यानंतर मी अतिथींना सावित्रीबाई, राष्ट्रमाता जिजाऊ आईसाहेब आणि अहिल्याबाई होळकर या हारार्पण करावे.
आणि हार कुठे ठेवले रे? किती?
म्हणून जीवनास आमच्या अर्थ आला, होतीस तू सावित्री म्हणून जीवनास आमच्या अर्थ आला, जन्म मिळाला युगाची प्रगती तू. यानंतर अहिल्याबाई होळकर ज्यांचं कार्य आहे, आपल्यामुळेच धरती आहे, आपल्यामुळेच सर्व आहे. ब्रह्मांडाला उजळविणारी नारी तो परमेश्वराचे रूप आहे. स्वतःसाठी स्वतःसाठी सर्वात नाही, एकदा जोरात टाळ्या वाजवा स्वतःसाठी. धन्यवाद.
आपल्या युक्तीने तर खूपच छान सुरुवात केलेली आहे, पण आपल्या कार्यक्रमाचं, आपल्या अतिथींचं स्वागत हे खूप महत्त्वाची गोष्ट असते. सो आपण करूयात आपल्या मुख्य अतिथींचे स्वागत. सो डॉक्टर श्रुती अशोक मोरे यांचे स्वागत आमच्या आई म्हणजे माझ्या सासूबाई श्रीमती मंगल भास्कर कुलकर्णी त्या करतील. बुके देऊन, बुके देऊन.
आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणजन आले, दहा दिशांनी गुणजन आले, सभा मंडपी स्वागत झाले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्ण नियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी कोणी साधक, कुणी तपस्वी कोणी साधक, शिल्पकार हो चाये कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
आधीच्या काळात काय व्हायचं, बाया फक्त घरकाम याच्या बाहेर त्यांचं जीवन नव्हतं. मग चार चौघीत मिसळायचं कसं, बोलायचं कसं, त्या निमित्ताने हा एक छान असा कार्यक्रम आयोजित केला. हळूहळू काय झालं, कोणत्याही प्रथेला आपल्या भारतामध्ये कसं असतं, जेव्हापर्यंत आपल्याला एखाद्या म्हणजे देवाचं किंवा कशाचं तरी भीती दाखवली जात नाही ना, तेव्हापर्यंत बाया म्हणा माणसं म्हणा त्या प्रथेला पूर्णपणे मनातून मानत नाही. म्हणून काय झालं की सौभाग्याचं लेणं म्हणजे हे फक्त सुवासिनी बाईचं असते. आता तुम्ही मला सांगा हो, जेव्हा आपण लग्न करून ज्या माणसासोबत आपण पूर्ण जीवनाचा त्याला साथ द्यायला तयार होतो, आता निसर्गाच्या नियमानुसार जर कधी वेळेवर काही कधी पण काही होऊ शकते. आज मी इथे बोलत आहे, उद्या मी आहे की नाही याचं काहीच म्हणजे हे एक अटूट सत्य आहे निसर्गाचं, आपल्याला मान्य करावं लागेल. मग जर तो व्यक्ती नाही आहे तर मग आपण सगळं सोडायचं का? आपण जीवन जगणे सोडतो का? आपण खाणंपिणं सोडतो का? आपण त्यांची लेकरं सोडतो का? आपण इव्हन त्यांची प्रॉपर्टी सोडतो का? त्या सर्वांवर जेव्हा आपण हक्क दाखवतो, त्या माणसाचं नाव आपण जीवनभर मरेपर्यंत सोबत वागवतो, हळदी कुंकू सारख्या कार्यक्रमाला आपल्याला का वंचित ठेवायला हवं? म्हणून ही जी प्रथा आधी लावलेली खूप चांगली प्रथा आहे, ती आपण मरेपर्यंत साजरी करावी. कुणाला मान्य असो नसो तो त्यांचा प्रत्येकाचा स्वतःचा विषय आहे, पण आपण हिंमतीने हे कार्य सदैव चालू ठेवू अशी मी सर्वांकडून एक अपेक्षा ठेवते. यानंतर प्रास्ताविक घेऊ का? केलेलं आहे. तर या ठिकाणी आता कार्यक्रमाला प्रास्ताविक आपण का इथे साजरा करायला सुरुवात केली याबद्दल थोडक्यात माहिती माझी मैत्रीण, माझी बहीण आणि ग्रुपची सर्वांची लाडकी स्वप्ना तुम्हाला प्रास्ताविक करून कार्यक्रमाची माहिती देतील.
सो नमस्कार. कार्यक्रमाची माहिती ॲक्च्युली सगळ्यांना आहेच आहे, तरी पण एक आपण कार्यक्रम प्रोफेशनली करतोय तर त्यातील एक माहिती आहे. थोडीशी एक चारोळी लिहिली आहे युक्तीने. विसरून जा दुःख तुझे हे मनालाही दे तू विसावा, आयुष्याचा पतंग तुझा हा प्रत्येक क्षणी उंच आकाशात विडावा, असं सर्वांना नेहमी सांगणारी आमची नाही लाडकी युक्ती. ओके, सो आणखीन एक मला सांगायची गोष्ट आहे की हळदी कुंकूच का निवडलं? कुठला पण प्रोग्रामला आपण एकत्र येऊ शकलो असतो ना, असं काही नाही. कुठं गेट टुगेदर तर आपण कुठेही जाऊन करू शकलो असतो, पण हेच का निवडलं आम्ही, हळदी कुंकूच का करायचं आहे? सो ही एकच गोष्ट अशी आहे की जी आम्हाला सगळ्यांपेक्षा वेगळं ठरवते, हो की नाही? बरोबर आहे ना? सो त्यामुळे आम्हाला हेच करायचं आहे. <laughs> सो आणि खूप उत्साहाने आम्हाला हे साजरं दरवर्षी करायचं आहे. आम्ही मागच्या वर्षी संभाजीनगरला केलं, खूप छोट्या प्रमाणात केलं, पण यावर्षी आम्ही खूप मोठा डेअर केला की आपल्याला खूप मोठ्या हिमतीने आणि असं पब्लिकली करायचं आहे. आणि जे की आम्हाला म्हणजे जे आवडतं ते करायचं असतं, जगायचं तर आहेच आहे, दुःख असो सुख असो कसंही असो आपण हिमतीने जगतोय ना. मग ज्या गोष्टीचं आपल्याला असं वेगळं पाडलं जातंय तर ते आपण एक होऊन करूयात, बरोबर आहे की नाही? काय मान्य आहे हो ना? सो हेच आहे की हेच का करायचं, तर हेच वेगळं करतं ना आम्हाला, म्हणून आम्हाला हेच करायचं. हे एवढं सांगेल मी की हा कार्यक्रम करण्यामागचा उद्देश हाच आहे. ठीक आहे, धन्यवाद.
आसवे लपून पान्हा पाजणारी भक्ती तू, काढूनी शमशेर, शमशेर म्हणजे तलवार, काढूनी शमशेर झाशी मागणारी शक्ती तू. असंच आमच्या स्वप्नाचं व्यक्तिमत्व आहे. आम्ही नेहमी जेव्हा ग्रुपमध्ये बोलतो, एखादीचं रडणं सुरू झालं की दुसरी तिला पुन्हा सपोर्ट करते, तिसरी पुन्हा येते पुन्हा सपोर्ट करते, चौथी अजूनच रडायला सुरुवात करते. आणि तुम्हा सर्व माझा राग सुद्धा करत असाल कदाचित, युक्ती नेहमी सर्वांना डाटते. <laughs> रडणं सुरू झालं रे बाबा की ही नेहमी म्हणते कशाला रडता गं, कशाला रडता गं. आणि खरंच आहे, रडून काय अर्थ आहे बघा. स्वतःच्या तब्येतीवर एक महत्त्वाचा परिणाम म्हणजे आपल्या तब्येतीवर परिणाम होतो. आणि रडून जगणे आहेच, जगणे आहेच, ते सत्य आहे. कारण आता हे जीवन म्हणजे फक्त आपलं जीवन नाही आहे, आपल्या मागे असणारे आपल्या पिल्लांचं जगणं आहे. आणि म्हणून त्यांच्यासाठी आपल्याला रडून जगायचं आहे, त्याऐवजी हसून जगा ना.
हे जीवन मिळालेलं आहे आपल्याला, एकदाच जीवन मिळते. ज्या आपल्या इच्छा आहे पूर्ण करा, कारण आपण नेहमीसाठी आपल्या नवऱ्याचं नाव सोबत ठेवत आहोत, त्यांच्याबद्दलचं प्रेम सोबत ठेवत आहोत, म्हणून त्यांना सोबत आहे हेच समजून मुलांच्या रूपामध्ये त्यांना सोबत बघून आपण हसत खेळत जीवन जगायचं. का वेगळं समजायचं स्वतःला आणि का वेगळं आपल्याला मानायचं? आपण हसत खेळत जीवन जगायचं. शेवटी जीवनच किती आहे, कधी काय होणार काहीच माहिती नाही आहे. कशाला स्वतःवर अन्याय करायचा आपण? देवाने इतकं छान जीवन आपल्याला दिलेलं आहे. म्हणतात की मनुष्याचा जन्म कितीतरी कोटी जन्म घेतल्यानंतर मनुष्याचा जन्म मिळतो. आता जे जन्म आपल्याला मिळाला आहे त्याचा सार्थक उपयोग सुद्धा करायला पाहिजे आपण. आपल्यासारख्या ज्या काही बहिणी आहेत, ज्या काही आता असं कोणासोबत होऊ नये, कारण ते वेदना काय असते हे आम्ही दुसऱ्यांना कितीही समजावून सांगितलं, दुसऱ्या व्यक्ती आमच्या वेदना समजू शकणार नाही. त्या फक्त आम्हीच समजू शकतो की आतमधून त्या काय वेदना होतात. आणि मी ठरवलं तर मी रडणार नाही, मी रडणारच नाही आज. आणि म्हणून म्हणते की रडणे सोडून आपल्याला हिमतीने सामोरं जायचं आहे. जे झालं तो आपला भूतकाळ होता, जे झालं होऊ नये यापेक्षा जीवनात पा कशा नटल्या, वाटते यांना काही, वाटते यांना काही, हे शब्द येणारच. हे आधीच मानसिकता तयार ठेवा. पहिलेच आपली मानसिकता तयार ठेवावीच लागेल आपल्याला, तेव्हाच आपण दोन शब्द बोलू शकू, दोन पाय आपल्या समोर काढू शकू आणि हे करावंच लागणार. जगासोबत आपल्याला चालायचं आहे तेव्हाच आपण आपलं जीवन सार्थक करू. तर यानंतर माझी फ्रेंड अनिता पाटील. नाही बोलायचं? अरे चलो ठीक आहे, मग सर्वांनी कमीत कमी आपलं इंट्रोडक्शन द्यावं अशी मी सर्वांना विनंती करते.
दिलं मी तिथं देते. ओके, पण आपण सगळ्यांनी आपलं एकमेकींचं इंट्रोडक्शन देण्यापेक्षा आता तुमची वेळ आहे की स्टेजवर येऊन बोलायचं आहे आणि तुम्हाला बोललंच पाहिजे, कॉन्फिडन्स वाढवायचं आहे, सगळ्यांनी यायचंच आहे. ओके, आज आम्ही बोलतोय या इथे, पण पुढच्या वर्षी दुसऱ्या दोन नवीन पाहिजेत. ओके, चलो, सो सगळ्यात आधी येईल आमची सुपर. <laughs>
सो या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आमचं म्हणजे अरेंजमेंट किंवा स्पीचेस वगैरे सगळं बघितलं. यानंतर आमचे जे फ्रेंड्स आहेत त्यांच्या स्पीचेस तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील, कारण की एकच व्हिडिओ तो खूप लॉंग होत होता, म्हणून मी बाकी आमचे फ्रेंड्सचे जे स्पीच आहेत ना, जसं सुप्रियाचं आहे, सोनालीचं आहे, आम्ही जे बोललो ते आहे ना, ते सगळं त्याच्यात दुसऱ्या ह्याच्यात टाकते, तुम्ही बघा नक्की. Thanks for watching.